मी भारतीय जनता पार्टी आणि एनडीए या सर्व अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी पंतप्रधान ने ने मोदीजींच्या ने नेतृत्वावर विश्वास ठेवून नितीश कुमारांच्या सुशासनावर विश्वास ठेवून आणि आमच्या घटक पक्षाला त्या ठिकाणी एनडीएच्या माध्यमातन माध्यमातून एक प्रचंड मोठं बहुमत दिलेलं आहे आता जे काही ट्रेंड दिसत आहेत त्याच्यामध्ये कदाचित दोन हजार दहाचाही रेकॉर्ड तुटू शकेल अशा प्रकारचा विजय हा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे विशेषतः मोदीजींच्यावर चुकाई बिहारचा विश्वास आहे जे काही मोदीजींवर प्रेम आहे ते यातनं आपल्याला दिसून पडत आहेत आणि नितीश कुमारांची जी छवी आहे एक स्वच्छ आणि प्रशासक म्हणून त्यावरही एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे चिराग पासवान असतील किंवा मांझीजी असतील उपेंद्र भोशवा असतील असं एक अतिशय चांगलं या ठिकाणी आमची युती होती आणि त्या युतीला चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिला आहे